एपीआय सतीश गवई यांची बदली, रामचंद्र बांगारे आणि निलेश पाटील यांना पदोन्नती. वडखळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गवई यांची नुकतीच तळा पोलीस स्टेशन येथे प्रभारी अधिकारी पदावर बदली झाली असून वडखळ पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक रामचंद्र बांगारे आणि पोलीस नाईक निलेश पाटील यांची पोलीस हवालदार पदावर पदोन्नती झाल्याने पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे आणि पोलीस सहकाऱ्यांनी पुढील सेवेसाठी शुभेच्छा देत कौतुक केले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या हस्ते सर्वांना सन्मानित करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक अभिजित पाटील, सहाय्यक फौजदार नरेश थळकर, आर डी म्हात्रे, सोनावळे, पोलीस हवालदार अमोल म्हात्रे, प्रशांत देसाई, महिला पोलीस हवालदार रेखा कांबळे आदी पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.